मालेगाव ते अयोध्या जाणाऱ्या मालेगावच्या शेकडो भाविकांचा अवधान येथे जंगी असा स्वागत करण्यात आला आहे. यावेळी जय श्रीराम, जय शिवराय आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. मालेगाव भाजपाचे नेते सुनील गायकवाड यांच्या नेतृत्वात मालेगाव येथील शेकडो भाविक विविध प्रकारच्या वाहनातून अयोध्याकडे मार्गस्थ झाले होते. मालेगावहून अयोध्याकडे जाणाऱ्या भाविकांचं धुळ्यात आगमन झाले असता त्यांचं पुष्पहाराने जंगी असे स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसह अवधान येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक अठरा मधील समस्त नागरिकांच्या वतीने या ठिकाणी आमचं जे उत्स्फूर्त असं स्वागत केलं गेलं. आम्ही मालेगावचे बरेचसे नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, एकता मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जवळपास पन्नास साठ वाहनांचा ताफा आम्ही घेऊन या ठिकाणी त्यात महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आमच्याबरोबर आहे आणि असे आम्ही जवळपास नऊशे ते हजार लोक हे अयोध्येसाठी रवाना होत आले. ज्या रामलल्लांनी जवळपास पाचशे वर्ष आधी तर ते त्यांच्या हयातीत चौदा वर्ष त्यांनी वनवास भोगलाच होता, परंतु मुघलांमुळे त्यांना आणखी पाचशे वर्ष वनवास भोगावा लागला आणि गेल्या बावीस जानेवारी रोजी त्यांचं त्या ठिकाणी अयोध्या त्या ठिकाणी अयोध्येमध्ये उत्स्फूर्त असं त्याला म्हणतो एका उत्सवामध्ये ते विराजमान झाले. त्या ठिकाणी बालकराम यांची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. आपल्या सगळ्यांना वाटत होतं की आपण बावीस तारखेला त्या दिवशी बावीस जानेवारीला त्या दिवशी आपण तिथं असायला पाहिजे होतं, परंतु ते शक्य नव्हतं. आणि आज आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रासाठी हा पंधरवाडा त्या ठिकाणी राखीव ठेवलेला आहे. म्हणून आम्ही सगळे मालेगावकर या ठिकाणी अनेक लोक रेल्वेने गेलेले आहेत. काही आम्ही आता रस्त्याने या ठिकाणी महाकालचं दर्शन करू, बागेश्वरांचं दर्शन करू आणि बरोबर काशीचं दर्शन करून गंगे आम्ही स्नान करू, नंतर या ठिकाणी अयोध्येला पोहोचणार आहोत. उद्देश हाच आहे की प्रभू रामचंद्र या अयोध्येमध्ये आता आपल्याला फेब्रुवारीचा महिना दिला गेल्यामुळे महाराष्ट्राला आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आणि आम्ही विशेष करून जवळपासचे कार्यकर्ते आमच्या एक काळाचे आम्ही घेऊन त्या अयोध्येमध्ये कदाचित हा अयोध्येतला पहिला उपक्रम असेल, देशातला पहिला उपक्रम असेल, महाराष्ट्राच्यासाठी अभिमानास्पद असा हा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी शिवजयंती जशी आपण या ठिकाणी साजरी करतो, धुळ्यामध्ये करतो, मालेगावमध्ये करतो, तशीच शिवजयंती आपण त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने आपल्या तरुण कार्यकर्त्याने महाराजांच्या जयघोषामध्ये आपण त्या ठिकाणी शिवजयंती साजरी करणार आहोत. आणि संपूर्ण देशाला याचा मागचं कारणही असं की योगीजींनी मागच्या दहा पंधरा योगी आदित्यनाथ जे आहेत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी दहा पंधरा दिवसापूर्वी असं आवाहन केलंय जनतेला, उत्तर प्रदेशच्या जनतेला, की छत्रपती शिवाजी महाराज हे राष्ट्रपुरुष आहेत आणि त्यांची ही जयंती राष्ट्रीय सण म्हणून साजरी केली जावी. आणि त्यांच्या आव्हानाला सुद्धा आम्ही प्रतिसाद देत नक्कीच त्या ठिकाणी जयंती कशी साजरी केली जाते उत्तर प्रदेशात किंवा युपीच्या तिकडच्या बांधवांना माहिती नाही की कशी साजरी केली जाते. म्हणून आम्ही एक संदेश त्या ठिकाणी आज लाखो लोक त्या ठिकाणी आज संपूर्ण भारताला संदेश देण्याचा आमचा हा छोटासा या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि तुमच्या शुभेच्छा आमच्याबरोबर, तुमचे आशीर्वाद आमच्याबरोबर आहे. नक्कीच आम्ही यशस्वी होऊन परतू एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.